मंडळी, अ, जय जवान जय किसान. सकाळपासून किवळचं एकदम चांगलं मैदान चाललेलं आहे. या किवळच्या मैदानामध्ये सकाळी जरा म्हणजे अशी अफवा उठली अ, की निंबाळकर सर म्हणजे विठ्ठल नाना आणि निंबाळकर सर यांना अ, सुंदर म्हणजे अ, किवळकर अ, किवळचा सुंदर आहे यांना वायदीचा वायदीवरती बैल दिला होता किंवा काय अशा अफवा उठल्या होत्या आणि आपण एक व्हिडिओ टाकला होता. त्या संदर्भात आपण थोडीशी माहिती अ, की स- सुंदरचा स्वतः मालक या ठिकाणी आपल्याला ज्यांना निंबाळकर सरांना पायरा दिला होता की विठ्ठल नाना सुद्धा आहेत, निंबाळकर सर आता नाहीत या ठिकाणी, विठ्ठल नाना आहेत. आपण दोघांकडून जाणून घेणार आहोत की काय झालं नक्की किंवा काय. अ, दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव शुभम साळुंके, पिवळ.
हा हा
अं, मा- सरांचं आणि माझं आजच्या मैदानासाठी पहिल्याचं ठरलेलं होतं, पण काही तांत्रिक अडचणींमुळे ते पहिला जरा कॅन्सल झाला.
हा. हा.
पण त्या संदर्भात जरा सकाळी थोडी किरकोळ इकडे तिकडे झालं, कारण मुलांना आपण आवरू शकत नाही ना सगळ्यांना, किरकोळ इकडे तिकडे झालं.
हा. बरोबर.
पण त्यानंतर नानांना आम्ही शब्द दिला की आजच्या गाडीला तुम्हाला काही सुद्धा अडचण येणार नाही.
हा.
नानांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला, सर आणि आपण एक दिवस बसू आणि ह्यावरती मार्क काढू आणि ही गाडी नंतर आपण एखाद्या मैदानात हाणू, शंभर टक्के हाणू असं नानांनी आश्वासन दिलं.
हम्म.
आणि बोगस काही अफवा उठले असतील तेव्हा कुणी विश्वास ठेवणार.
हा. त्याच्यानंतर तुम्ही पळून सुद्धा दिली सर्जाची गाडी, पळाली गाडी चांगली.
हा,
गाडी त्यांनी त्यांनी सांगितलं, गाडी स्वतः गेली, गाडी नोंदून आली तिथे.
हा.
त्यामुळे काय नाही, शा- आपलं शय झालं होतं शाब्दिक त्यांचं ती जागेवर आपला वाद मिटलाय त्यांचा.
ठीक आहे, मग तुम- तुमची गाडी पळेल आता एखाद्या मैदानात पुढे.
हो, गाडी पळणार पुढच्या एखाद्या मैदानात गाडी पळणार.
अं, नक्कीच मित्रांनो, बैलगाडी मालकांनी आपण जो पहिला व्हिडिओ टाकला होता तुमच्या आणि विठ्ठल नानांकडे बघून मी तो पहिला व्हिडिओ डिलीट करतोय. अं, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, सकाळपासून सुंदर मैदान चाललं होतं, परंतु अं, मैदानात पाऊस आल्यामुळं मैदानाला थोडीशी स्थगिती आली. आपण अं, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय मुसळधार पाऊस झालेला आहे. रात्रीही पाऊस झाला होता तरी पण मैदान चांगलं चाललं होतं, परंतु अं, आत्ता पाऊस पडल्यामुळं आत्ता सध्याला तर मैदान अं, बंद झालेलं आहे. काय जो निर्णय ती थोड्या वेळा वेळात कमिटी आपल्याला सांगणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितली जाईल. परंतु आपण अ, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय सगळीकडे चिखल आणि गाड्या निघणं अवघड कंडिशन झालेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तिकडे का पाण्यातनं काय होतं? हम्म. चला चला, आणखीन फिरून पाऊस आलाय, आता काय होत नाही. बघ स्कूटी, बघ स्कूटी. मित्रांनो, अं, मुसळधार पाऊस झालाय. पाऊस झाल्यामुळं आता काय मला नाही वाटत गाड्या पळत्याल म्हणून. अजून निर्णय कमिटी देणार आहे. काढा की बघू कसा येतोय. हा वायस पुढे घ्या.
ओमनीच्या मागं नाही बघ, निघाली गाडी. हा, ओमनी घसरते बघा, तिकडून तिकडं, तिकडून तिकडं. एकदा पिकअप घ्या. चला, बस घ्या.
एका फोर व्हीलर पाट्यामधून घालू नका. जेवढ्या साईडनं निघतील तेवढ्या गाड्या काढून घ्या.
बसवर गाडी.
कमिटीची विनंती आहे की फोर व्हीलर पाट्यामध्ये घालू नका. उद्या सुद्धा आपल्याला हे त्रास होणार आहे. फोर व्हीलर पाट्यामध्ये घालू नका.
आला.
सगळी पळाली आता. पाऊस फिरून यायला लागला, कॅमेऱ्यावर पडायला लागला व्हिडिओ आता. इकडून नाही वाटतं वाटा.